साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
सचिन नामदेव साबळे.
गाव?
भालेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका? बरं, आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग केली होती तुमचे बंधू नितीन साबळे ज्यावेळेस इथं उपस्थित होते त्यावेळेस, आणि अगदी पहिलं झाड, दुसरं झाड आणि तिसऱ्या झाडापाशी पलीकडून पहिली, दुसरी आणि तिसऱ्याच रांगत होतो ह्याच ठिकाणी. तर आज तुम्ही आहेत आणि आपण ज्यावेळेस हनुमंत साबळे सरांकडे आलतो त्यावेळेस पण ह्या प्लॉटची एक आपण दुसऱ्या अवस्थेत शूटिंग आपली सहज अशी काढून ठेवली.
काढली होती.
पाऊस चालू होता आणि अगदी पाऊस चालू आहे खूप, पण आपण तरी एक व्हिजिट दिली होती. प्लॉटची परिस्थिती पाहून आपण गेलतो. तर आज आपण तिसऱ्या अवस्थेत शूटिंग काढतो. तर ह्या पण प्लॉटला ज्यावेळेस तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलं त्यावेळेस प्लॉटमध्ये तुम्हाला किती दिवसात अशी प्रगती जाणवली?
1 महिना 12 दिवसात एवढ्या लेवलला आलाय प्लॉट पहिल्या शूटिंगपेक्षा.
आपण 19 जून 2023ला पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती. त्यानंतर तुम्ही किती तारखेला ह्याला वापरायला सुरुवात केली?
2 तारखेला, 2 जुलैला.
2 जुलै 2024ला वापरायला सुरुवात केली. आज तारीख किती?
आज 14 ऑगस्ट.
14 ऑगस्ट 2023. म्हणजे आम्ही दिल्यापासून तुम्ही अगदी 2 जुलैला चालू केलं. आणि आमचं पूर्वावस्थेपासून जर हा प्लॉट पाहिला तर 1 महिना आणि 14 25 दिवसाचा प्लॉट आहे, त्याच्यातनं तुमचे 13 दिवस वजा आहेत.
पण ती अवस्था तीच होती ना 13 दिवसांनी सुद्धा.
हा, अवस्था तीच होती.
अवस्था बदललीच नव्हती ना.
नाही नाही, सोललंच नव्हतं, अवस्था बदलायचं कारणच नाही.
बदललीच नव्हती.
असू द्या, मला काय म्हणायचे, ह्याला ड्रिपनी किती वेळा सोललं आपण सॉईल अप्लिकेशन?
दोनदा.
दोनदा सोललं. आणि स्प्रे किती वेळा झाले आपले?
5.
5 स्प्रे झाले. मग हे स्प्रे आणि सोडल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की ह्याच्यात काहीतरी एक बदल दिसायला लागलाय?
आता सोडलेला चौथा दिवस आहे आज, म्हणजे दुसरा डोस सोडलेला.
नाही, असू दे का आता दुसरा डोस, पण पहिला डोस गेल्यानंतर आणि स्प्रे एक आठवड्यात तुम्हाला चांगला दिसायला लागला.
आठवड्यात फरक पडला, आठवड्यात. आठवड्यात चांगला फरक दिसायला लागला. ही पोगात चांगला सरळ निघायला लागला, नाही तर पोगात असा निघतच नव्हता.
पाहिजे असा निघत ना. आता जर आपण बघितलं तर ह्या पाल्याला लांबी आणि रुंदी एकदम कडक आहे.
लांबी रुंदी वाढली, जाडी वाढली चांगली, डिस्टन्स वाढला.
आणि डिस्टन्स आहे पाल्यात. तुम्ही केळी क्षेत्रातले शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
वापरलंच पाहिजे ना. हे रिझल्ट कसं आहे माहिती का, लोकांनी जाऊन प्लॉटवर, आता समजा आम्ही घेतलंय, आमच्या प्लॉटवर जाऊन बघितलं पाहिजे ना, तुम्ही वापरले का, मग आम्हाला बी द्या. वापरलंच पाहिजे ना आमच्या मान्यता वापरलंच पाहिजे.
तुम्ही एकदम बरोबर सांगितलं, कारण जर शंकाच असेल तर प्लॉटवरती येऊन जर ती शंका निरासन केली तर खूप छान राहील. आणि जर शंका घेऊन जर त्याचं म्हणजे शंकाचं निरासन नाही झालं तर शेवट शंकाच आहे.
शंकाच आहे.
बरोबर आहे का नाही? तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत?
आहे.
तर ह्या प्लॉटला पाहणी करण्यासाठी आपले करमाळचे गजानन साळुंके सर आले, तर तुम्ही जसं घडलं तशी माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.